नमस्कार, मी प्रसाद भारदे. मी आज इथे कशासाठी आलोय, काय करायला आलोय हे सगळं तुम्हाला मी सांगणार आहे. पण खरं तर ना असं म्हटलं जातं की competition is a progressive discovery of your own lost creativity. अर्थात प्रत्येक कलेला एक स्वतःचं हक्काचं व्यासपीठ, जसं की गायन कलेला स्वरमंच, नृत्यकलेला नृत्यमंच आणि पुन्हा अभिनयाला रंगमंच, हे सगळं ज्या स्पर्धेने निर्माण करून दिलं, या स्पर्धेतनं अनेक कलाकार घडत गेले आणि त्यांचं कॉन्ट्रीब्युशन आज आपण बघितलं तर या सिनेसृष्टीमध्ये, नाट्यसृष्टीमध्ये अमोल योगदान असं त्या सर्व कलाकारांचं आहे. हे सगळे कलाकार, हे सगळे तंत्रज्ञ, नेपथ्यकार हे ज्या स्पर्धेमुळे घडले, ती स्पर्धा खरं तर सुरू झाली त्याच्यानंतर आज या स्पर्धेला 50 वर्ष पूर्ण होत आहेत. देशाच्या स्वातंत्र्याचा अमृत काळ सुरू आहे आणि स्पर्धेचा सुवर्ण काळ सुरू आहे. हे सगळं घडतंय ते रोपटं 50 वर्षांपूर्वी लावलं होतं, आज त्या रोपट्याचा वटवृक्ष होतोय. आणि खऱ्या अर्थाने आमचा फिरोदिया ते आजचा फिरोदिया हा प्रवास आपण आज उलगडणार आहोत. माझ्यासोबत आहेत जयश्रीताई फिरोदिया आणि अरुण सर. आपल्या दोघांचं आम्हा फिरोदिया कुटुंबियांकडनं खूप मनापासून स्वागत.
नमस्कार.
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 खरं तर आता मला ना याला कुठेही मुलाखत वगैरे असं काही खूप फॉर्मल सर त्याला स्वरूप द्यायचं नाही आहे. मला गप्पा आणि मला मुळामध्ये तुमच्याकडनं दोघांकडनं भरभरून जाणून घ्यायचं आहे. 50 वर्ष पूर्ण होत आहेत. या क्षणाला तुम्ही या प्रवासामध्ये पहिल्यापासून आहात. पहिली आठवण मनामध्ये काय आली?
त्या काळी ब्लॅक अँड व्हाईट पिक्चर असायचे, आता ते कलरफुल झाले आणि मल्टीस्टार झाले.
करेक्ट.
तसंच या स्पर्धेचं स्वरूपही बदलत गेलं.
करेक्ट.
आधी ब्लॅक अँड व्हाईट, मग मल्टीस्टार, मग आता विविध रंगी स्पर्धा झाल्या.
करेक्ट.
जसं समाजाचं प्रतिबिंब बदलत गेलं तसं हे बदलत आहे.
प्रतिबिंब, हा. Correct correct. जयश्रीताई, काय सांगा?
आता मला असं वाटतं 74 साली सुरुवात झाली स्पर्धेला.
हो हो हो.
तर खरं सांगायचं तर तेव्हा माझ्या सासूबाई पानकोरबाई यांनी आणि सूर्यकांत कुलकर्णी यांनी मिळून ही स्पर्धा सुरू केली.
हम्म.
आणि स्पर्धेचं स्वरूपही त्यांनी चर्चा वगैरे करून ठरवलं की आपण नुसतं नाटक किंवा कथा न घेता, गायन न घेता विविध गुणदर्शन घेऊ.
हम्म, हम्म, हम्म. हो.
आणि 2-3 वर्ष त्यात जास्ती त्यात भाग घेत होते. आम्ही, माझी लहान मुलं, माझं मेडिकल प्रॅक्टिस यात बिझी होते.
हम्म.
पण साधारण 73-74 सालीपासून म्हणजे मी पण दरवर्षी स्पर्धा पाहत आहे आणि जास्तीत जास्ती त्यात मी गुंतत गेले.
हो.
त्यामुळे मी सर्व विकास पहिल्यापासून पाहिला आहे. मी आजपर्यंत, आज यावर्षीपर्यंत मी दरवर्षी उद्घाटनाला जाते, अनेक प्रयोग बघते आणि बक्षीस समारंभांना तर असतेच असते.
हम्म. वा. करेक्ट.
त्यामुळे त्या स्पर्धा अशा वाढत गेल्यात, उत्साह वाढत गेला आहे, कलावंतांचा सहभाग वाढत गेला आहे, विषय बदलत गेले आहेत आणि जास्तीत जास्ती लोकांना त्या माहीत झाल्या आहेत.
हो हो हो. करेक्ट.
आणि सर्वांना असा अचंबा वाटतो की 45 मिनिटात स्टेजवर स्टुडंट्स इतके सुंदर कार्यक्रम कसे करू शकतात.
Correct correct correct. पण जयश्रीताई, तुम्ही आत्ता खूप चांगला शब्दप्रयोग केला की मी गुंतत गेले. म्हणजे कुठे गुंतावं हेही महत्त्वाचं असतं आणि तुम्ही खूप छान शब्दप्रयोग केला की मी गुंतत गेले. पण तुम्हाला अशी एखादी आठवण आठवते की एखादं नाटक आज की ते अजूनही स्मरणात आहे? कुठल्या कॉलेजचं एखादी आठवण आठवतीये?
आता काही वर्षापूर्वी त्यांनी रोबॉट्सवर एक केलं होतं की आई वडील दोघंही दिवसभर नोकरीला बाहेर जातात आणि एक छोटं मूल आहे, त्याला सांभाळायला एक रोबॉट ठेवला आहे आणि ते रोबॉट त्याची काळजी घेतं, त्याला खाऊ पिऊ घालतं, गोष्टी सांगतं, झोपवतं.
बर. करेक्ट. अच्छा.
तर त्याला म्हणजे आईपेक्षाही जास्ती त्याचा लळा लागला आहे आणि मग तो रोबोट नादुरुस्त होतो, तर त्या मुलाचं भावविश्व कोलमडूनच पडतं, तो परत नॉर्मल होऊ शकत नाही असं दाखवलं आहे.
हो. हो. हम्म. बर.
तर ते मला खूप एकदम भावलं होतं.
अच्छा.
असे तर अनेक विषय आहेत.
नाही, पण तुम्ही त्या अगदी आणि खूप काय म्हणतात, मला माझे जे पुढचे जे प्रश्न आहेत त्याला तुम्ही त्या मार्गावरती तुम्ही आपसुकच आणलेले आहेत. खरं तर अरुण सर, तुम्ही स्थित्यंतर बघत बघत आलेला आहात स्पर्धेची आणि जयश्री त्यांनी सांगितलं की बक्षीस समारंभ त्या नाटकाला जायच्या आणि मगाशी तुम्ही बोलता बोलता सांगितलं की तुम्हाला कामाच्या या सगळ्या व्यापामुळं तुम्हाला बक्षीस समारंभालाच फक्त जाणं जमायचं. अशी एखादी आठवण तुम्हाला आठवतीये का? कारण अनेक दिग्गज पाहुणे सिनेसृष्टीतले या स्पर्धांना येऊन गेले.
तर त्यांचा सर्वांचं भाषणात ते विद्यार्थ्यांना मोलाचे सल्ला देतात आणि विद्यार्थी तर इतके त्यांना पाहून भारून गेले असतात की येणारा प्रत्येक विद्यार्थी त्यांना पायाला हात लावून वाकून नमस्कार करून मगच त्याच्या हातून बक्षीस घेतो.
हो हो हो. हो.
आणि ते पण मोलाच्या सूचना करतात की अभिनय कसा कराल किंवा याला तुम्ही किती महत्त्व द्या, आम्ही किती मेहनत केली तेव्हा आम्ही पुढे आलो, असं एखाद्या प्रयोगातनं होणार नाही वगैरे, हा त्यांचा एक महत्त्वाचा सल्ला असतोच.
हम्म.
तसंच आपल्या या स्पर्धेचं यश आपण असंही मोजू शकतो की विद्यार्थी जीवनात काय सर्वांना माहीत नसतं आपण पुढे कोण होणार, आपल्याला कुठली दिशा मिळणार आहे, पण यातून अनेक अनेक कलावंत उदयाला आले आणि आज ते एक सगळ्यांच्या रुजलेले दिसत आहेत आपल्याला वेगवेगळ्या सृष्टीत, जसे राहुल देशपांडे सारखे गायक किंवा महेश काळे किंवा आपले सुबोध भावे आहेत, रवींद्र मंकणी आहेत, सिद्धार्थ चांदेकर आहेत.
हो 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 हो, महेश काळे, हो,
म्हणजे असे अनेक मोठे मोठे नट नट्या पुढे आले याच्यातून. आणि आता गेले काही वर्ष आम्ही दरवर्षी दोन असे मान्यता पावलेल्या कलाकारांचा आमच्यातर्फे फिरोदियातर्फे सत्कार पण करतो आणि त्याला ते अगदी आनंदाने येतात.
बर, क्या बात,
म्हणजे आम्हाला आता त्यांना बघून आनंद होतो की राहुल देशपांडे सारख्या मोठा गायक आमच्या स्पर्धेपासून पुढे आला, किंवा आरती अंकलीकरांची मुलगी नेहमी भाग घ्यायची, असे अनेक जण सुरुवात त्यांनी फिरोदियापासून केलेली आहे.
क्या बात है. हो, स्वानंदी,
तर हाही एक महत्त्वाचा फायदा झाला आहे स्पर्धेचा की लोकांना जीवनाची दिशा मिळालेली आहे.
हो
शिवाय आनंद अनेकांना मिळाला ते वेगळंच.
दिलीप कुमार, राज कपूर पासून ते मनोज बाजपेयीपर्यंत दिग्गज कलाकार आलेले आहेत.
हो, करेक्ट करेक्ट,
एक रम्य आठवण सांगायची म्हणजे शोलेमधले अमजद खान हे चीफ गेस्ट आले होते.
हा,
शोले नुकताच लागला होता आणि आवडला होता लोकांना.
करेक्ट, हो हो,
तर त्याला लोक म्हणाले भाषण करा.
हा,
म्हणजे मी भाषण नाही करणार, मी डायलॉग म्हणेन.
बर
मग शोलेतले कितने आदमी थे वगैरे त्यांनी डायलॉग म्हटले, लोकांना फार आवडले.
बर.
ती आठवण मला.
पण सर, या स्पर्धेचं म्हणजे आता अर्थात हा प्रश्न तुम्हाला दोघांनाही आहे की आपण बघितलं तर या स्पर्धेला सिनेसृष्टीतलेच कलाकार असं नाही तर राजकीय क्षेत्रातले म्हणजे राज ठाकरे साहेब असतील किंवा प्रशासकीय सेवेमधले पोलीस प्रशासनामधले विश्वास नांगरे पाटील साहेब असतील, हेही येऊन गेले. तर त्यांची घरी भेट म्हणजे मगाशी जयश्रीताई बोलता बोलता ते सांगत होत्या की कलाकार घरी येऊन त्यांच्याशी गप्पा मारणं, आणि तुमची कन्या मला वाटतं त्यावेळेस लहान होती आणि विनोद खन्नाच्या मांडीवरती बसून तिचा फोटो आहे.
राज कपूर आले होते ना घरी.
बर, काय
राज कपूर म्हणाले की मैं वैसा जा ही नहीं सकता वापस फिरोदिया साहब के घर जाने बगैर, उन्होंने मुझे इतना मान दिया है.
बर,
मग वो तो इतका मोठा कलाकार, पण त्यांनी असं उलट सांगितलं की मी त्यांच्या घरी गेल्याशिवाय कसा जाणार, आमच्या घरी येऊन चहापान करून गप्पा मारून ते गेले.
हो, बर, क्या बात है, बर,
त्याचप्रमाणे अनुपम खेर येऊन त्यांनी 2-1 तास आमच्याबरोबर घालवले आणि आम्ही त्यांना विनंती केली की आम्हाला काहीतरी छान किस्सा सांगा ना, कारण ते बोलण्यात फार हुशार आहेत.
हुशार आहेत, हो.
तर मला असं वाटतं ते मालदीवला गेले तर ते कसं एक जुनाट विमान होतं आणि घाबरत घाबरत ते कसे बसे सुखरूप पोचले, पाण्यातच पडणार होते वगैरे असं मग त्यांना मला इतकं हसवलं होतं की ती एक आठवण माझ्या मनात अगदी राहिलेली आहे.
अच्छा, क्या वेल. जयश्रीताई, आता स्पर्धेला 50 वर्ष झालीत आणि स्वप्नभूमी म्हणजे सूर्यकांत कुलकर्णी असतील, मग पुन्हा दोन पिढ्यांचा प्रवास आहे हा, सूर्यकांत कुलकर्णी, अजिंक्य कुलकर्णी. आणि फक्त काय म्हणू ज्याला आपण की स्पर्धा करायची आहे म्हणून होते स्पर्धा असं नाही, त्याला भरभक्कम पाठिंबा आणि तुमच्यासारखा भरभक्कम लोकांचं पाठबळही त्याला आवश्यक असतं. पण त्याचबरोबर संस्थेतले कार्यकर्ते की जे आपण म्हणतो की तन मन धन विसरून एका ध्येयपूर्तीसाठी म्हणून कार्यरत असतात, तर त्या कार्यकर्त्यांच्या बाबत, कारण हा प्रवास जसजसा बदलत जातोय, त्या कार्यकर्त्यांच्या बाबत आपण काय आठवण सांगाल? दोघांच्याकडनं आलं तर फार बरं होईल.
माझ्या मनात आहे की त्या सर्वांची एक आभार प्रदर्शनाची एक पार्टी करावी आणि त्यांना अगदी मनापासून त्यांना thank you म्हणायचं आणि पुढच्या कार्यक्रमासाठी प्रोत्साहन द्यायचं, हे आवश्यक आहे.
बर. अच्छा.
तर तो आता दिवस आम्ही शोधतोय कधी तो त्या दिवशी करायचा आहे आम्हाला.
बर. नाही, मला वाटतं आपला हा इंटरव्ह्यू झाल्यानंतर सूर्यकांत काकांशी आणि अजिंक्यशी आम्ही प्रत्यक्ष ते बोलूच आणि त्याच्यानुसार ते म्हणजे खरं आभार प्रदर्शन नको, आपण त्याला एक स्वल्पविराम देतोय असं म्हणायला हरकत नाही.
संमेलन.
संमेलन. जयश्रीताई.
म्हणजे तुम्ही म्हटल्याप्रमाणे पहिल्या दिवसापासून सगळे कार्यकर्ते झटून कार्यक्रम अतिशय सुंदर व्हावा यासाठी मेहनत घेतात.
करेक्ट.
सूर्यकांत स्वतः, माणिक, आणि नंतर अजिंक्य कॅप्टन, माणिकच्या 3-4 बहिणी आहेत त्या, त्यांचे मिस्टर, भाऊ आणि आता भाचे, सगळे म्हणजे त्यांच्या घरचीच एवढी मोठी टीम आहे आणि त्यांचे फ्रेंड, की कार्यक्रम 100% यशस्वी करण्याचं नियोजन, उत्साह सगळं असतं.
हो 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 हो. हम्म. हो
अगदी साधं बक्षीस देताना पण मला वाटतं 100-200 बक्षिसं आपण देतो, पण एक पण चूक होत नाही.
हो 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 हो
आणि घरची लहान मुलं सुद्धा धावत धावत येऊन हातामध्ये प्रशस्तीपत्रक देतात, कोण कप देतो, कोण फुलं देतं.
हो.
म्हणजे आतापासून इथेपर्यंत कार्यक्रम चांगला सक्सेसफुल करतात ते.
क्या आणि
शिवाय आलेल्या सगळ्यांचं चहा पाणी, जेवण खाण सगळं दरवेळेला सांभाळतात.
स्वागत. करेक्ट. पण याच्यात कार्यकर्ते जे आहेत म्हणजे हो हो हो, म्हणजे खरं तर पाहिलं तर कुलकर्णी कुटुंबीय, स्वप्नभूमीचं कुटुंबीय हे फिरोदियात रंगले असं म्हणायला हरकत नाही.
पण कार्यकर्ते घरचेच आहेत ना सगळे.
म्हणजे
नाही, म्हणजे फक्त ते त्यांच्या घरचेच नाही, त्यांचा
गोतावळा आहे.
मोठा आहे त्यांचा.
सांगितलं.
हो. बरं, आता हे म्हणजे आपलं मगाशी बोलता बोलता तुम्ही ऑफलाईन सांगितलं की तुमचं घर हेच फिरोदिया स्पर्धेसाठी एक ऑफिस होतं सुरुवातीला, मग सगळ्या कार्यकर्त्यांची हां
सुरुवातीला. आणि अजूनही कार्यक्रमाच्या आधी एक 8-10 तरी मीटिंग होतात, ज्याच्यामध्ये 10-15 लोक असतात, चर्चा होते, कधी काय होणार काय, असं असं ते चालू असतं डेव्हलप होईपर्यंत.
बर, हो हो, बर बर बर. पण मग कुठे असं असं जाणवलं तुम्हाला की आता जसं आपण सुरुवात जसं म्हटलं की ब्लॅक अँड व्हाईट ते कलर, म्हणजे खरं तर चित्रपटाचं जसं असतं की पेपर टू स्क्रीन हा जो प्रवास असतो तसा हा black and white to colour असा हा प्रवास आहे. आणि हा प्रवास तुमच्या डोळ्यादेखत घडतोय. 50 वर्ष पूर्ण झाली आहेत, लवकरच आपण 75 वर्ष आणि 100कडे वाटचाल करू आणि त्यावेळेस तुम्ही दोघंजणं असाच पुन्हा इंटरव्ह्यू घ्यायला कदाचित माझ्यामध्ये थोडेसे बदल झालेले असतील, पण तुम्ही असेच माझ्याशी छान गप्पा मारावेत असं मला वाटतंय. पण हा प्रवास घडत असताना सुरुवातीला आपण बघितलं की एका छोट्याशा सभागृहात सुद्धा ही स्पर्धा व्हायची.
भरतनाट्यम.
भरतनाट्य मंदिरच्या आधी एक छोटंसं सभागृह होतं आणि कलांचा तेवढा अंतर्भाव त्याच्यात नव्हता, वेगवेगळ्या कला. नंतर तो होत गेला. तर याच्याबद्दल काय आठवण सांगाल?
नाही, जसं टेलिफोन पासून सेलफोन, इंटरनेट हा जो प्रवास झाला तसं स्पर्धेचं स्वरूप बदलत जाणारच.
हो, बदलत जाणार. करेक्ट करेक्ट.
टेक्नॉलॉजी त्यात वाढत गेली. तसंच जाणवतं आपल्याला की आता जास्त टेक्नॉलॉजी ओरिएंटेड होत चालली.
आणि हा बदल स्वागतार्ह आहे याचा.
अगदी त्याच्यामुळे असं होणार आहे की आता पूर्वी ही स्पर्धा फक्त पुण्यापर्यंत मर्यादित होती.
हां, हो हो,
महाराष्ट्रातील काही कॉलेजेस त्यात समाविष्ट झाली. मुंबईचे कोण यायला लागले.
बरोबर,
मुंबईचे खरोखर जास्त यायला पाहिजे, कारण मुंबई पुण्यापेक्षा मोठी आहे.
हो,
मग संबंध महाराष्ट्र, मग मी म्हणतो की महाराष्ट्र मंडळ अमेरिकेला, इंग्लंडला आहे, तिथे पण त्यांना पण आपण स्पर्धेत या म्हणून सांगायला पाहिजे. असं त्याचं स्वरूप वाढत चाललेलं आहे आणि वाढावं आणखी.
करेक्ट.
पण मग त्या स्पर्धा इंटरनेटवरच घ्यायला लागतील मग, कारण कसं नाही तर अमेरिका, इंग्लंड.
<laughs> नाही जयश्री ताई, इनफॅक्ट अरुण सरांनी मगाशी एक खूप छान संकल्पना सांगितली की त्यांनी ह्या स्पर्धा भराव्यात तिकडे परदेशामध्ये आणि भारतातनं पार्टिसिपेशन त्याचं जावं आणि जगभरामध्ये ही स्पर्धा, म्हणजे खूप उत्तम थॉट सांगितला. पण आता ह्याच्यात आपण जसं म्हणजे अरुण सरांनी सांगितलं की टेक्नॉलॉजीचा वापर हा खूप जास्तीत जास्त प्रमाणात होतोय, तर याच्याकडे तुम्ही कसं बघता?
मला असं वाटतं की इंजिनिअरिंग कॉलेजेस पण आता पुष्कळ झाली आहेत आणि त्यांची मुलं पण उत्साहाने भाग घेतात आणि त्यांना टेक्नॉलॉजी जास्ती अवगत असते, त्यामुळे ते खूप मॉडर्न टेक्निक्स आणतात.
हो, करेक्ट, हो,
पण आता गेले काही वर्ष ह्या प्रश्नाचा विचार करून अजिंक्य कुलकर्णींनी वगैरे सगळ्यांना सारख्या फॅसिलिटीज मिळाव्या अशी सोय केली आहे.
हो.
सगळ्यांना सारखी लाईट योजना म्हणा किंवा साऊंड, नाही तर मग लहान कॉलेजेस मागे पडतात विशेषतः बाहेर गावातली, तर सगळ्यांना सारखं सोयी आपण उपलब्ध करून देतो.
हो. करेक्ट.
त्यापुढे मग आता विद्यार्थ्यांचं स्किल आणि टेक्नॉलॉजी ते येणारच, आणि त्यामुळे बक्षीसही करंडक बरेचदा ते पटकावतात हे दिसून येतं.
करेक्ट. हो. पण मी पुन्हा एकदा तुम्हाला जयश्रीताई त्या जुन्या आठवणींकडे घेऊन जातोय. 50 वर्षांपूर्वी जेव्हा ही संकल्पना आली त्यावेळेस की नाटक चालू होतं आणि त्यावेळेस बाकीच्याही स्पर्धा चालू होत्या, पण एक अशी संकल्पना की ज्याच्यामध्ये फक्त नाट्य नाही आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला विविध कला गुणांना वाव द्यायचा आहे, तर त्यावेळेस काय वाटलं होतं? म्हणजे ही संकल्पना कशी वाटली होती, काय मनामध्ये भावना आली होती त्यावेळेस?
मला वाटतं सुरुवातीला ना स्टुडंटनाही तेवढं क्लिअर नव्हतं, त्यामुळे एकीकडे लिहिणं पण विद्यार्थ्यांनीच अपेक्षित होतं, तर एकीकडे त्या विषयाचं नाटक टाईप चालू असायचं कुठल्या तरी विषयावर, तेव्हा कोणीतरी चित्र काढतंय, कोणी कसरती करतंय, मलखांब सुद्धा केलेत, अशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी रिलेट न करता चालू असायच्या.
दोघांनी सांगितलं तर फार बरं होईल. हो. बर. हो.
पण मग हळूहळू आता ते काय करतात, त्या गोष्टीमध्येच ते सगळं गुंफतात आणि चित्रसुद्धा त्या विषयाला अनुसंगून पेंटिंग करतात.
करेक्ट. करेक्ट.
असं म्हणजे त्याला सुसूत्रता आता जास्ती आलेली आहे.
आणि एक सिनेमा उभा राहतो असं.
हा, म्हणजे छोटा सिनेमाच हरकत नाही म्हणायला त्याला.
आणि पूर्वीचे विषय आणि आत्ताचे विषय यातला फरक आहे. पूर्वी अगदी सुरुवातीचे प्रेमभंग असे
हो, प्रेमभंग किंवा प्रेम सफल.
पण आणि जयश्री तर तुम्हाला अगदीच आवर्जून सांगतात प्रेम सफलपणे.
नुसता भंग नाहीये.
दिलीप कुमार म्हणून. आता सामाजिक गोष्टींच्यावर भर आहे, समाज कसा बदलला आहे याच्यावर भर आहे. हा फरक झालेला आहे.
पण मग तुमचा असा कधी त्याच्यामध्ये म्हणजे तुम्ही हे करायचं, सुचवायचं की सामाजिक विषय आणि
हो, मी माझ्या भाषणात दोन तीनदा म्हटलंय की प्रेम हा विषय सगळ्यांनाच म्हणजे भावणारा आहे जीवनात, पण तरी विद्यार्थ्यांनी जरा पलीकडे जाऊन विचार करायला पाहिजे.
हो हो हो.
देशहिताच्या दृष्टीने आपण काय करू शकतो का, समाजात सुधारणा होण्यासाठी काहीतरी बदल कसे करता येतील ते पाहिजे.
सामाजिक विषय.
पण आता मुलं त्याच्यात इतकी पुढे गेलीत की आता आदिवासींच्या जीवनावर वगैरे ते रंगवतात चित्र, जे आपल्याला माहीत पण नाही.
हो, वारली पेंटिंग सारखी.
हं. म्हणजे आता ते आमच्या कल्पनेपेक्षाही मुलं पुढे गेली आहेत आणि त्याबद्दल खूप आनंद होतो.
करेक्ट. क्या बात है. पण मग आता जे नवीन तंत्रज्ञान जे येऊ घातले, जसं मगाशी तुम्ही अगदी आठवणीने सांगितलं की रोबोटचं हा जो विषय, पण मग तंत्रज्ञान आणि नाटक आणि ह्या सगळ्या गोष्टी या कितपत एकमेकांना सहाय्यक आहे, पूरक आहेत?
हो.
पूरक आहे, पूरक आहेत,
पूरक आहेत. आणि हे असं घडत राहावं असं.
होय, कारण त्यावेळी लोकांचा सहभाग जास्त वाढतो. तुम्ही नुसतंच कलाकार आणि प्रेक्षक असं ठेवलं तर मग सहभाग होत नाही.
हो, करेक्ट.
तंत्रज्ञान केलं प्रत्येकाला कुठे ना कुठेतरी आपण त्याच्यात आहोत असं वाटतं.
हो हो हो, करेक्ट. आता खरं तर जसं आपण म्हणजे आता खूप भरभरून दोघेही जण सांगताय आणि स्पर्धेचं स्वरूप म्हणा किंवा त्याचा दर्जा अजून अजून उंचावत चालला आहे. म्हणजे मगाशी आपण बोलता बोलता भरतनाट्य मंदिरचा उल्लेख केला. छोट्याशा सभागृहातून भरतनाट्य मंदिर ते यशवंतराव चव्हाण ते गणेश कला क्रीडा आणि त्याच्यानंतर अरुण सर तुम्ही तर त्याला म्हणजे देशपातळीवर आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर नेण्याचा तुमचा मानस आहे. हे सगळं घडत असताना कॉलेजेससुद्धा मग ते थोडक्यात बजेटरी पार्ट जो असतो त्याला लागणारं जे बजेट असतं त्याचाही दर्जा उंचावत चालला आहे, ते बजेटही वाढत चाललं आहे. तर याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
असं आहे की <clears throat> पूर्वी प्रत्येकाची कल्पना होती की मी डॉक्टर किंवा इंजिनियर व्हायचं, प्रत्येकाचं ध्येय.
बरं. हो
म्हणजे कॉमर्सला गेला म्हणजे तो अगदीच मार्क मिळाले नाही म्हणून गेला असं लोक उपहासाने बघायचे.
हो, करेक्ट.
पण आता पाहतो आपण की खेळाडू हे सुद्धा पैसे कमवतात, कलाकार पैसे कमवतात. लोकांना कळलं की फक्त डॉक्टर इंजिनियर नाही, आपल्याला इतरही मार्ग उपलब्ध आहेत.
हो,
तेव्हा आपण ज्या क्षेत्रात चमकू शकतो त्या क्षेत्रात आपण चमकवायला हरकत नाही. कॉलेजच्या प्रिन्सिपलनाही कळलेलं आहे की आपल्यातले होतकरू विद्यार्थी हे फक्त डॉक्टर इंजिनियर नाही, इतर क्षेत्रातही पुढे आलेले आहेत, येऊ शकतात.
करेक्ट.
ते सुद्धा मग त्यांची सर्वांगीण प्रगती व्हावी असा विचार करतात. त्यामुळे ते बरेच कॉलेजेस आपल्या मुलांना प्रोत्साहन देत आहेत, तुम्ही पण याच्यात भाग घ्या आणि आम्ही तुम्हाला मदत करतो.
हो, बरोबर.
बऱ्याच कॉलेजेसनी स्वतःचे बजेट सुद्धा केले आहेत, त्यांचं नाट्यगृह उपलब्ध करून दिलेलं आहे.
हो हो हो,
अशा प्रकारे ते प्रोत्साहन दिल्यामुळे सुद्धा स्पर्धेची रंगत वाढत आहे.
क्या बात, वा.
का PICTचे तर इतके लोक सगळे त्यांना पाठिंबा देतात की बजेटही देतात आणि दरवर्षी त्यांच्या प्रयोगाला ते त्या आवर्जून मुख्याध्यापक आणि सगळे हजर राहतात, नाही का?
हो हो, प्रोत्साहन देण्यासाठी विद्यार्थ्यांना.
बरेच कॉलेजेस आहेत.
वेल जयश्रीताई, मी आता आपण खरं तर या गप्पांच्या उत्तरार्धाकडे आलेलो आहे, पण मला पूर्वार्धातला तो प्रश्न राहून राहून माझ्या मनामध्ये तो म्हणजे मला स्वस्थ बसू देत नाही आहे. तुम्ही सांगितलं तुम्ही मेडिकल प्रॅक्टिशनर होतात आणि त्याच्यामुळे नंतरच्या काळामध्ये तुम्ही या स्पर्धांना प्रत्यक्ष जाऊन नाटक आणि हे सगळं बघायला लागलात. पण सुरुवातीला पानकुंवरताई असतील किंवा HK Firodia sir असतील, यांच्या मनामध्ये यांनी पण भरभक्कम आणि यांची आठवण आल्याशिवाय तर काय आपण पुढे जाऊ शकत नाही. तर एखादी हृदय आठवण तुम्हाला आठवते का दोघांनाही?
सांगा. एक राष्ट्रीय सहमती मंच म्हणून रामेश्वर दयाल तोतला यांनी चालू केला होता.
बर. बर.
त्याचा पुण्याचा कारभार माझी आई बघत असे.
बर.
आणि सूर्यकांत हे आमच्या कंपनीत आमचे सहकारी होते.
हो.
त्यांना काहीतरी वेगळं करायचं अशी इच्छा होती.
हम्म, हम्म.
नोकरी नाही, मला काहीतरी वेगळं करायचं.
हम्म. हम्म, हम्म.
त्याला आम्ही प्रोत्साहन देऊन त्याला स्वप्नभूमी करायला प्रोत्साहन दिलं. मग पुण्यात आणि स्वप्नभूमी असा तो वेळ घालवायचा. पुण्यात असताना मग Firodia Karandak करावा अशी त्यांची कल्पना. मग सहमती मंच म्हणजे काय, तर सर्वांना एकत्र येऊन येण्याचं. मग यंग लोकांना कसं आणायचं एकत्र.
हम्म.
मग त्यावेळेला पुरुषोत्तम करंडकही होता.
हो.
मग आपण काहीतरी वेगळं करू असं अशा विचारमंथनातून हे सुरू झालं.
हम्म. जयश्रीताई.
हो, हे म्हणाल्याप्रमाणे बाई देशभक्त असल्याने त्यांना असं राष्ट्रीय महत्त्वाचं काहीतरी करायचं नेहमीच आवडायचं.
करेक्ट, माध्यम वेगळं थोडंसं
त्यामुळे ते राष्ट्रीय सहमती मंचच्या युवा विंगतर्फे काहीतरी वेगळं करावं म्हणून ही कल्पना त्यांनी सुरू केली आणि आम्हालाही सगळ्यांना आवडली म्हणून आमच्या फॅमिलीने अख्ख्या ती उचलून धरली आणि चालवत आहोत.
मनात आली.
आता आमची तिसरी पिढी म्हणजे काकाजींपासून मी आणि आता आमचा मुलगा, ह्याच्यात मुलगी दोन्ही लक्ष देत आहेत आणि सूर्यकांतची पण तिसरी पिढी आता भाग घेते.
क्या बात. हो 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 हो. करेक्ट करेक्ट. म्हणजे पहिल्या पिढीतून दुसरीकडे, दुसरीकडनं तिसरीकडे, आणि मला वाटतं आता तो प्रवास निरंतर चालू राहणार आहे. वेल, मी जसं मगाशी म्हटलं की आपण आता उत्तरार्धाकडे आलेलो आहोत आणि आमचा फिरोदिया ते आजचा फिरोदिया या प्रवासामध्ये तुम्ही खूप छान छान आठवणी आम्हाला सांगितल्या, पण नवीन मुलांना, स्पर्धकांना आणि विशेषतः कार्यकर्त्यांना स्वप्नभूमी आणि Firodia करंडकाचे सगळे जे कार्यकर्ते आहेत त्यांना आणि स्पर्धेला शुभेच्छा काय द्या?
इंटरनॅशनलाइज करा असं माझं म्हणणं आहे.
बर.
ती पुढची पायरी जमली तर उत्तमच आहे, पण नाहीतर मी म्हणेन आहेत ते कार्यक्रम अधिकाधिक चांगले करा, त्यात जास्तीत जास्त लोकांचा सहभाग राहील असा बघा आणि कार्यक्रमाचा स्तर उंचावला गेला पाहिजे आणि अधिक जोमाने साजरा करा, त्यात खंड पडता कामा नये.
हम्म.
आत्तापर्यंत आपण एक गुणवत्ता ठेवलेली आहे त्याची पातळी वरवर जायला पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म. त्याचा बेंचमार्क नाही. आणि तुम्ही मगाशी बोलता बोलता खूप एक छान आठवण सांगून गेलात जयश्रीताई, की भक्ती बर्वे जेव्हा आल्या होत्या स्पर्धेला, त्या म्हणाल्या मला
भक्ती बर्वे एकदम गाजलेल्या अभिनेत्री आहेत आणि विशेषतः त्यांच्या शब्दोच्चारावर वगैरे प्रेक्षक फार खुश असतात होते.
हो.
म्हणजे तर त्यांना मी जेव्हा बोलवलं चीफ गेस्ट, तर त्या इतक्या भारून गेल्या होत्या की त्या म्हणाल्या मी कुठेच असा प्रयोग पाहिलेलाच नाही आहे रंगमंचावर, तर मला तुम्ही पुढल्या वर्षी, त्याच्या पुढल्या वर्षी, दरवर्षी बोलवा, मला चीफ गेस्ट म्हणून परत नका बोलवू, पण बोलवा.
हो. हम्म. हम्म, हम्म. पण स्पर्धा बघायला
तसंच आणि काही मजेदार आठवणी सांगायच्या तर ऋषी कपूर आले होते तेव्हा त्यांचं इंट्रोडक्शन करायचं मला सांगितलं होतं. तर मी पण आमचे ते आवडते अभिनेते एकेकाळचे ते यंग गाजलेले, तर मी त्यांना म्हटलं, ऋषीजी आप अभी भी पहिले जितने ही हसीन दिखते हो. तर इव्हन ते जरा लाजले म्हणजे, आणि सगळ्या विद्यार्थ्यांना ते फार आवडलं.
<laughs> पण तुम्ही हे सांगितल्यानंतर अरुण सर पण इथे लाजले. <laughs> नाही, पण खरं तर जयश्रीताई खूप हृदय आठवणी आहेत आणि फार छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून आणि प्रयत्न करतोय आम्ही की फिरोदियाचा प्रवास उलगडायचा. आणि जसं मी मगाशी म्हटलं की 50 वर्ष पूर्ण झाली आहेत, 50वं वर्ष आपण साजरं करतोय, 75 करूयात, 100 करूयात आणि त्यावेळेस तुम्ही दोघंही आम्हाला पुन्हा एकदा असाच इंटरव्ह्यू द्यायला नक्की वेळ द्या अशी विनंती करतो आणि रजा घेतो.
नमस्कार.
धन्यवाद.